मालेगाव महापालिकेमध्ये तिथल्या उपमहापौरांनी आपल्या कार्यालयामध्ये टिपू सुलतानचा फोटो लावला होता, त्यावरून वादंग निर्माण झाला. हा फोटो काढण्यात आला. मात्र त्यानंतर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी टिपू सुलतानची तुलना जी आहे ती छत्रपती शिवरायांबरोबर केली आणि त्यानंतर आता राज्यभरात भाजप आक्रमक झालेला पाहायला मिळत आहे. तुम्ही काँग्रेस भवनच्या बाहेर आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता प्रचंड गोंधळ जो आहे तो भाजप आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये सुरू असलेला पाहायला मिळतोय. एकी बाजूला काँग्रेसचे कार्यकर्ते काँग्रेस भवनाच्या आतमध्ये आहेत, तर दुसरीकडे भाजपचे कार्यकर्ते हे काँग्रेस भवनच्या बाहेर आहेत, गेटवर आहेत. दोन्हीकडच्या कार्यकर्त्यांना थांबवण्याचा, अडवण्याचा प्रचंड प्रयत्न जो आहे तो केला जातोय. मात्र दोन्हीकडचे कार्यकर्ते हे तेवढेच आक्रमक असलेले आपल्याला पाहायला मिळतात. आपण बघतोय प्रचंड परिस्थिती जी आहे ती कुठेतरी नियंत्रणाबाहेर जातीये की काय, अशा पद्धतीचं वातावरण एकंदरीत निर्माण झालंय. आपण जर बघितलं तर सुरुवातीपासून असं म्हटलं जात होतं की या ठिकाणी हे जे आंदोलन आहे हे संविधानिक मार्गाने होईल. मात्र आता आपण बघतोय दगड मारले जात आहेत. काँग्रेस भवनवर भाजप कार्यकर्त्यांकडून दगडफेक केली जातीये. दोन ते तीन दगड या ठिकाणी मारलेले आहेत. पोलिसांकडून कार्यकर्त्यांना थोपवण्याचा प्रयत्न केला जातोय. काँग्रेसच्या कार्यकर्त्यांकडून सुद्धा उलट आता दगडफेक केली जातीये. परिस्थिती प्रचंड हाताबाहेर गेल्याचं पाहायला मिळतंय. आपण काही काँग्रेस कार्यकर्ते आणि भाजप कार्यकर्त्यांशी बोलण्याचा सुद्धा प्रयत्न करणार आहोत. प्रचंड आक्रमक असे हे सगळे कार्यकर्ते झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि कार्यकर्ते ऐकण्याच्या मनस्थितीत नसलेले पाहायला मिळत आहेत. काय नेमकी मागणी काय आहे?
खाली डोक्यावर पाय, खाली डोक्यावर पाय. राहुल गांधीच्या बैलाला त्यांनी माफी मागावी सप्पा यांनी.
काय मागणी करताय?
हो, त्यांना इथं घ्या.
बाबू इकडे आहे, इकडे.
तिथं तिथं नेलं, तिथं नेलं.
दगडफेक करतात.
त्यांना हे समजलं पाहिजे, आमच्याकडनं दगड नाही, त्यांच्याकडनं दगडफेक झालेली आहे. त्यांच्याकडनं दगडफेक झालेली आहे. ते बघा, ते बघा, दगडफेक बघा, दगड बघा इकडे कॅमेरा बघा.
आमची मागणी एवढीच आहे, त्यांनी माफी मागावी, त्यांनी माफी मागावी.
आपण बघतोय तिकडे काँग्रेस कार्यकर्ते सुद्धा भयंकर आक्रमक झालेले पाहायला मिळतात.
भाजप कार्यकर्त्यांकडून काँग्रेस कार्यालयामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला जातोय. अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली जाते. परिस्थिती पूर्णतः हाताबाहेर गेलेली आहे. पोलिसांकडून या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने सामदाम दंडभेद सगळं ट्राय करून या कार्यकर्त्यांना थोपवण्याचा प्रयत्न केला जातोय. आपण बघतोय स्वतः झोन वनचे डीसीपी ऋषिकेश रावले सर आहेत, वरिष्ठ पोलीस अधिकारी अनेक आहेत. अनेक पोलीस अधिकाऱ्यांकडून भाजप कार्यकर्त्यांना बाहेर थोपवण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र भाजप कार्यकर्ते इथून गेटच्या आत चढण्याचा प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. या सगळ्या भाजपच्या आंदोलनामध्ये भाजपचे सगळेच कार्यकर्ते आहेत, महिलांची संख्या जास्त आहे, शहराध्यक्ष धीरज घाटे सुद्धा आहेत आणि पोलिसांबरोबर भाजप कार्यकर्त्यांची या ठिकाणी आपण बघतोय बाचाबाची सुरू झालेली आहे. भाजप कार्यकर्ते कुठल्याही पद्धतीनं आपण बघतोय पुन्हा एक दगड जो आहे तो भाजप कार्यकर्त्यांकडून आत भिरकावण्यात आलेला आहे. भाजपचे कार्यकर्ते म्हणतात की काँग्रेसचे कार्यकर्ते आतून दगडफेक करतायत, मात्र दुसरीकडे काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणतात की भाजपचे कार्यकर्ते दगडफेक करतायत. आपण बघतोय या ठिकाणी या गाडीवरती सुद्धा दगड पडलेला आहे. हा दगड नेमका काँग्रेसकडून आलाय की भाजपकडून आलाय हे माहित नाही, मात्र इथे उभ्या असलेल्या सर्वसामान्य व्यक्तीच्या गाडीवरती हा दगड पडलेला आहे. या दगडफेकीमध्ये कुणालाही इजा होऊ शकते, मात्र या सगळ्याचं भान दोन्ही बाजूच्या कार्यकर्त्यांकडून बाळगलं जात नाहीये, ठेवलं जात नाहीये. दोन्हीकडचे कार्यकर्ते हे आता ऐकण्याच्या मनस्थितीत नसलेले पाहायला मिळतात आणि आंदोलन जे आहे ते प्रचंड आक्रमक झालेलं पाहायला मिळतंय.